नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी कोल्हापूर शहरातील सिद्धार्थनगर परिसरात रात्री दोन समाजात वाद झाला उद्यानासमोर मंडळाचा फलक लावल्यावरून तसेच साऊंड लाईटचे स्ट्रक्चर उभे करण्यावरून निर्माण झालेले या वादातून दगडफेकीत आणि वाहनांची तोडफोड करण्यात आली दोन गटातील या धुमशक्रीत काही जण जखमी झाले तर पाच ते सहा वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले सुमारे तासभर दोन्ही बाजूने प्रचंड दगडफेक सुरू झाले आणि या परिसरात तणावाचे वातावरण होते पोलीस अधीक्षकांसह सर्व वरिष्ठ पोलिसांनी बंदोबस्तात ही धुमसचक्री लोटली काय नेमकी घटना घडलेली गट आहे दोन्ही बाजूनी दगडफेक झालेली आहे जाळपोळीची देखील घटना घडली गट आहे मात्र आत्ताची काय परिस्थिती आहे नाही दोन समाजामध्ये गैरसमजुतीने एक वाद झालेला आहे स्थिती हाताळण्यात आलेली आहे स्थिती शांतता आहे दोघांना वेगळा वेगळा करण्यात आलेला आहे आणि सध्या स्थिती शांत आहे आणि पुढची कारवाई चालू आहे नेमकं कारण याचं काय समजलंय काय जे प्रिलिमिनरी कार्यक्रम कारण आहे तो कार्यक्रम चालू होता त्यामुळे काहीतरी गैरसमजुतीने गैरसमजमुळे दोघा समाजामध्ये तेट निर्माण झालेला होता पण आताच स्थिती शांत आहे चांगल्या पद्धतीने परिस्थिती हाताळण्यात आलेली आहे स्थिती शांत आहे सध्या चुकीची मेसेज समाज माध्यमात व्हायरल होत आहेत त्या सगळ्यांना काय आवाहन करा काय नेमकी घटना होती आणि त्या घटनेचं विद्रुपीकरण करून काही जण त्या ठिकाणी प्रयत्न करताना देखील आहेत त्या सगळ्यांना काय आव्हान करत सगळ्यांना तेच आवाहन करतो की अफवाचे बळी पडू नका सध्या स्थिती शांत आहे ते अचानकपणे घडलेली घटना आहे आणि दोघे समाजचे नेता जे प्रतिष्ठित नेता मंडळी आहेत त्यांनीसुद्धा आवाहन केलेलं आहे के की असा कुठलाही मेसेज पुढे जाऊ नये तर सगळ्यांना आवाहन करतो की अफवाची बळी पडू नका स्थिती शांत आहे काय असा काय सामाजिक तेटचा प्रश्न नाही साहेब आतापर्यंत या योजनेत तुम्हाला अटक ताब्यात घेतली किंवा काय तर पुढची कारवाई आम्ही करणार आहे त्याप्रमाणे कारवाई चालू आहे जखमी किती जण झाली आणि त्याबद्दल पण माहिती गोळा करणं चालू आहे पण जास्त कोणाला विजा झाली नाही असा प्रिलिमिनरी तर असं दिसतात की कोणाला काही जास्त मार नाही आहे पोलीस फोर्स पथक इथे तैनात करणार आता ते आम्ही जगावरती आलेलो आहे आढावा चालू आहे दोघे तिघे पोलीस स्टेशनच्या आणि कंट्रोलची आर सुद्धा आलेली आहे पुढची कारवाई चालू आहे थँक्यू थँक्यू